ताल.
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचा धीरज मानसी या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे होली आणि आम्ही चाललो होली.
तुम्हाला सर्वांना होळीच्या
हार्दिक शुभेच्छा. मी गेल्या व्लॉगमध्ये केल्या तुम्हाला विश. तर चला, आम्ही आज चाललो पाया पडायला आणि असंच कंटिन्यू राहा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. तर चला, आमच्या गावात आम्ही चाललोय, पाया पडतो.
पाया पडतो.
बाय आधीच
इथं दाखव आपण काय काय बनवलंय. पोळी, मोदक, करंजी, केळी. आम्ही चाललो पाय पडा.
चला. ओके, मानसी चांगली दिसते, भारी दिसते.
हो मग.
चला.
बरं झालं आपण लवकर आलो.
आई, तुला कसा वाटला आज? कोणतरी बोलला तुला, हे बघ व्लॉगर्स, तर कसा वाटला?
मस्त.
मस्त वाटला, छान वाटलं.
वाटलं.
छान वाटलं.
10 मिनिटं
मग असंच आपण व्लॉग करायचे का दररोज?
हो, दररोज करू, दररोज.
दररोज.
Vlog करता करता भांडू.
<laughs> भांडी बिंडी घासताना दाखवू असं नको ना? नको ना, जाऊ दे.
टाइम नसेल.
जेवढा आहे तेवढा करू आपण, जसा टाइम भेटेल तसा. हं, ठीक आहे.
चला आई.
तरी पण तुला कसं वाटलं ते मला सांग असं.
अरे, किती वेळा विचारतो? आईला वैताग आला. 5 मिनिटं पाय पडून आले, लगेच साडी सोडायला सुरुवात केलेली आहे आईने आमच्या. हा, मग काय आता?
चला, वैताग आला तिला.
खराब कसं करायचं?
हो.
चला.
हिरोईन एकदम.
उद्या काला तुमच्या आहे ना दोघींचे काला काला कलर लावू, नाही तर सिल्वर, सिल्वर कलर.
120 वाला. 120 वाला.
120 रुपयेवाला फाउंडेशन तिने कमी करून 99ला घेतला आणि त्याची प्राइस किती होती? 99 रुपये.
120 रुपये.
आहे गंड तुला, गंड तुला गंडवतान रे.
लोकांना चालला.
तुला गंडवतान.
काय?
काय?
त्यांनी तुला हे आहे म्हणजे काय
काय?
क्रीम.
फाउंडेशन.
फाउंडेशन.
तर बोलते, काकी तुम्ही येऊ नका घेऊ, त्याच्यावर दुसरी पावडर घ्यायला लागेल, हे घ्यायला लागेल. मग म्हणून कुठली, थांबा तुम्हाला देतो. तर त्याची आहे किंमत 120. तर म्हणून 120 मी कशाला बघते किंमत काय बघ किती किंमत.
म्हणूनच.
असं.
येरी गेली तुला.
120 म्हणून 120 नको, 100ला दे.
येरी गेली.
आणि त्याच्यावर 99 रुपये प्राइस आहे.
हा.
80 रुपये गेले असतील तर मानलं असतं.
हा?
जाऊ दे चल, जाऊ दे चल, येरा
80 रुपये गेले असतील तर मानलं असतं. जाऊ दे चल.
अरे मी किंमतच नाही बघितली बा.
बनवला. जाऊ दे, येरा बनवला तुला, नको टेन्शन घेऊ.
अरे यार पण मी किंमतच नाही बघितली.
ठीक आहे, मी बघितली ना. आता परत जा आणि त्याचे 99लाच घे.
त्याला परत बोललो मी, काय रे म्हणा फसवलीस.
नमस्कार, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंगच्या सोबत आज आहे धुलीवंदन आणि धुलीवंदनच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. खूप कलर लावा आणि आता मी पण कलर लावणार आहे, मानसीच्या भूत करून टाकणार आणि आपल्या घरातल्यांच्या सोबत सेलिब्रेट करणार आहोत. तर काल होली झाली मस्तपैकी, आम्ही गेलो, एन्जॉय केला आणि आता धुलीवंदन म्हणजे आज कलर लावायचा आहे. तर चला मानसीला न समजता तिला कलर लावू आपण. तर असंच राहा कंटिन्यू. चला आता मानसीसोबत कलर लावू. तिला आवाज देते, मी लपून राहते. हां, Mansi.
काय?
Happy Holi, happy Holi, happy Holi.
Happy Holi, same to you.
काला कलर पाहिजे होता, काला. हे काय?
हे काय?
असं कोण कलर लावतंय? कोण अंगाला तोंडाला लावतं, अंगावर होतंय.
मानसी, मानसी.
जमिनीचं का लावतंय?
जमिनीचा फुकट नाही घालवलं.
जमिनीचं लावतंय.
पहिले साफ कर.
बुरा ना मानो, होली है, होली है, होली है.
याच्यासाठी बोलत होतास? मारी जोरात गोंगाट बरी. गप. काय आंघोळ केली नाही, स्वतःने आंघोळ नाही केली. मारी बघ तू बघ, गटारचं पाणी टाकणार.
जा, जा, गटारात आणला. तो विहिरीत ना.
गप ना, नको ना.
हा, नाही. हे काय? हा, नाही नाही नाही.
मग हातात कशाला घेतास?
ते असं बघतोय.
बघ, खालचा फुशी नाही थोबाडा लावेल.
कलर कलर कसा आहे बघ. हो, ठीक आहे, ठीक आहे, जा. ना, आता बंद करतो कॅमेरा.
काय केलास? बस, चालू कर कशाला?
हा, जा, नाही जा.
नाही तर पण मला तोंड धुवायचं आहे.
कुठं?
रूम मध्ये.
हा, ठीक आहे, जा.
आई.
कोण नहीं है तेरे आगे पीछे कोई नहीं है. चला, आईचे कलर लावतो गेले भाव का तेरा. चला, आता आईचे कलर लावू आपण मस्त की रंगू आईला पण. बघितलं मानसी कशी. चल, आईचे कलर लावू. चल आता, चल तिकडनं चला.
हळदच आहे वाटतं.
हळद हळद लावले तुझे. लग्न आहे तुझं.
लाव नंतर हळद.
आई आई तिकडे फुला काढते आणि आईच्या सोबत कलर लावू मस्त.
चिवताई चिवताई दार उघड.
आईला मॅचिंग आहे.
तुम तो फंस गई भाई, तू तो फंस गई. अरे तू फंस गई भाई.
अरे आई, मला पण बरोबर होता. Happy Holi. याला मॅचिंग झाली आई.
दे मला दे, मला दे.
मी केसन कशाला टाकलं?
केस नाही टाकला.
Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi.
काय? Happy Holi बोला.
काय happy Holi.
Happy Holi दे पप्पांचे. पप्पा, happy Holi, happy Holi, happy Holi. पप्पा, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi. बघा आमचा बाग. पहिला बँड घेऊन आलो. जास्त का
हॅपी होली, हॅपी होली.
या काय? अरे मुंग्यानं चावलं.
अला तुझी पण आहे भंडारा लावा, भंडारा लावा.
थांब, तुला बघते थांब. तुला नाही लाल लाल काली काली केली ना तर बघ.
आता वाटत ना दोघ जण भंडाराला आला तर. चल मला आता भाकऱ्या करा.
यांचे आम्ही कलर लावू.
काला रंग आम्हाला वाटलेलं भावी रंगवले असेल. आयला काला बिला रंग घेऊन आले हो, तोंडाखाली करायला. अरे तो अरे बाहेर नाही या का घरात येऊ बसा. काय न बाई, तिकडं.
आ, इथं इथं काय घाबरते?
आला सोनी नाही दिसणार नाही इथला. ते गुलाबी कलरचं काय असतंय?
ए, अरे आता तुझ्या माझ्या गंडू गंडूच्या.
आम्ही खंडोबा आम्ही इथं आलो.
आ, इथं बघ, इथं बघ, इथं बघ, इथं बघ, आता आता इथं बघ, इथं बघ, हे बघ.
आला काला कलर.
हॅपी होली गिंडू.
आला भारी ओली नाही केलं. सोनीताईने बाहेर लावले चित्र्या चित्र्या.
हॅपी होली भाऊ.
गाडी बघायला लागतंय.
Happy Holi,
आता लागत होता दे इथं.
happy Holi,
बघ.
Happy Holi.
happy Holi.
तिने माझे माझे लाव.
Happy Holi.
आय्या आय्या,
काला.
काला दुसरा कलर का भेटला.
काला कलर का आणला? काला कलर का आणला?
Happy Holi.
भूत आहे, भूत भूत.
काला कलर का आणला?
Happy Holi.
Happy Holi. अय्या, सोनीताई.
बाबू, काला दाखव जरा आता. बाबू, जरा काला दाखव.
किती ते इकडं.
बस जा, असं दाखव इथे, इथे असं केलं. थांब. जय महाकाल.
काला कलर तरी कुठं आणला बाबू?
बाबू थांब. बघू जरासा बाबू आता एक दे. स्वतःच लावते.
<laughs>
हो हो, ते बघ.
बघ काला लावला.
हॅपी होली.
बाबूने बरोबर लावला दादाचे.
म्हणजे कसा लावला बाबू?
प्रमाणे लावला.
तू व्हिडिओ बनव.
हा, व्हिडिओ बनवली मी.
1, 2, 3,
आ! कसा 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 हा, कसा कसा?
1, 2, 3, happy Holi.
हा हा हा, गुड गुड गुड.
पुन्हा धुवायला लागते मला.
दे बघू, जरासे दाखव.
तो कलर संपवशील मग गावात.
थांब, बस बस बस.
मला.
नाही, असू दे असू दे, मस्त वाटते, भारी वाटते ना बाबा? कसं वाटतंय?
आता तू खा.
अरे बस आला की आता.
काला झाला तो. हा, आता कसा?
आता मस्त वाटलं ना?
हा, आता कसा मस्त.
असं कर, हॅपी होली बोल, हॅपी होली.
होली.
सगळे होली.
Bye bye.
टिकावा. आई दाबोली लावतात आईला मागवली.
पहिला गाणं त्याचा फोटो आता.
हा, घ्या. हा, दादूचा फोटो आला बस. दादूचे कलर लावला, दादूचे कलर लाव, दादूचे कलर लाव, काला ब्लॅक कलर लाव, दादूचे ब्लॅक कलर लाव.
माझ्या कशाला आता?
बरोबर आहे. आम्ही अर्धवटच दिसतो.
माझे लागणारच नाही कलर.
तेल बिल लावला का?
आया आया आया.
तोंडात काला यायला.
मी का अशी?
माझे कलरच नाही लागणार. लागणार?
लागला.
लागला काय?
मी मागाशी प्रेमाने लावलेला असं.
मग मी कुठे लावला आता?
मला सगळे असं लावला, मग तुम्हाला.
बस आणि भारी वाटतं. एक एक अजून एक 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 फक्त एक बाबू जा असं थांब, जा असं, जा असं. एक एक असं एक दे असं एक सोने मानसी, एक असं असं हातात
अरे दादा नको.
एक हातात धर. ही तर अर्धी घाबरते. थांब. 5 मिनिटं. नाही नाही, भारी.
आमचा घर किती खराब केलं तुम्ही.
कोणी?
आमचा पण खराब केला दादानी. गेलाय दादा.
जा आईच्या लावला कलर.
कुठे?
आईचे.
आई.
झालं करायला.
चला जाऊया.
कालच.
झाला का? हॅपी होली या नाचा या. बस आणला.
अरे याच्यात ठेव, याच्यात ठेव आता. अरे घरात चढणार.
लाव तोंडाला, तोंड
आई ह्या या केसांना पण लावला.
लावलाच तर कुठे दिसत पण नाही, दिसत नाही. नीट लाव, नीट लाव. बाबा बाबा पण आहे.
काला आणतात कधी? मी गोरी आहे ना.
दा बाबाचे बाबाचे.
काला करा.
बाबाचे बाबाचे जा. बाबाचे. आणि काय बोलत आहे बुराना म्हणून? कलर पण काला आणलाय गोऱ्याने. बुराना मानो काय आहे सगळ्यांना बोल हॅपी होली, हॅपी होली ना बोलास.
गाजर घेऊन आला दिलेलो.
बाबू, पैसे ना मागितलेस?
खराब है.
पैसे ना मागितलेस बाबांचे तर पैसे.
पैसे मागो बंदूशी.
आई जवळ पण माग.
पैसे द्या होलीचे पैसे.
आईचे चष्मा बिस्मा लावला.
बाबा, पैसे द्या. हॅपी होली बोल आधी, हॅपी होली बोल.
कुठं ठेव.
अरे, तुझ्या खिशातच ठेव, दे दे. माणसानी मस्तपैकी पोळ्या केल्यात आणि होलीच्या दिवशी पोळ्या खायच्या मस्त मजेत.
मी नाही, आई.
आणि आईने केलेल्या आहेत आणि मी पण खाऊन घेतो मस्त. कलर वगैरे धुतला, धुतला नाही, पुसला, कारण धुतल्याने अजून काला काला होतो. तरी पण चेहरा बघा असला वाटतं हिरो. चला, आता खाऊन घेतो.
तर दूध पोळी या खायला.
दूध पोळी कसे वाटते? खा की.
खाऊ तर ते ना.
वाव, तर अजून गेली पण नाही तोंडात, तर आधीच वाव. चला, खाऊन घेतो, तोपर्यंत एन्जॉय करा व्लॉग.